नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. मध्यंतरी मी या छोट्याशा पिल्लावरती केला होता व्हिडिओ, बहुतेकांना तो आवडला होता. आता जरा मोठा आहे आणि रुळलं आहे थोडंसं, परंतु मला आता गावाला जायचं आहे आणि माझा मुलगा तर कामावर जातो, सकाळी जातो तो अगदी संध्याकाळी येतो. मला माहीत नाही मी काय करणार त्याचं आणि कसं कसं त्याला सांभाळणार. जर कोणी नेलं ते माझ्याकडून तर खूप बरं होईल. परमेश्वर करो त्याला चांगलं घर मिळो. अच्छा, विषय त्याच्यावरती नाही आहे, विषय दुसरा आहे की जे लोक असं पिल्लांना सोडतात, वयस्कर कुत्र्यांना सोडतात किंवा छोट्या किंवा रस्त्यावरचे भटके जे जनावर असतात त्यांना सांभाळणाऱ्या, त्यांचा जखमी झालेले असोत किंवा काहीही ज्या संस्था असतात, तर त्या संस्थांना आपलंही योगदान असावं. त्यासाठी मी छोटा मोठा चेक किंवा रद्दी किंवा अन्नधान्य असं देतच असते. परंतु हे बघा, ह्या खराब झालेल्या चादरी आहेत, बेडशीट आहे ही, हे बघा, ही तर एकदम खराब आहे, खाली हे आहेत. इतकंच नाही तर हे सर्व एवढं गठडं, एवढं गाठोडं हे माझ्या मुलाचे कपडे आहेत, टी शर्ट आहेत आणि पॅन्ट आहेत. आणि ते दुसरं जे आहे इथे याच्यामध्ये पण थोडेसे असेच टॉवेल वगैरे आहेत काहीतरी. तर हे सगळं, हां, मुलाचे कपडे तर सगळेच माझे म्हणा, परंतु हे सगळे जे कपडे आहेत हे काय माझे नाही आहेत एकटीचे. हे असे मी बिल्डिंगमध्ये विनंती करते की अरे कोणाला जर नको असतील तर पण कॉटनचे कपडे ज्यांना नको असतील त्यांनी कृपया माझ्याकडे द्यायचा आणि मी त्या संस्थेला देते. तर लोक आणून देतात. इतकेच नाही तर मला आनंदही वाटला. माझ्या बहिणीला जेव्हा माहीत होतं की मी असं असं करते, ती तर देतेच, परंतु तिने तिच्या शेजाऱ्यांना पण सांगितलं. आणि आता मध्ये माझी बहीण जेव्हा आली तेव्हा ती तिच्या शेजाऱ्यांनी तिच्याकडे आठवणीने कपडे दिले होते. तर असं आपण जे फेकून देणार आहोत तर ते कपडे अशा संस्थांना मिळालेले खरोखर चांगले होतील. इतकंच नाही, कपडे तर हे सोडा, परंतु जे कोणी घरी शिलाई करतात आणि त्यांचे जे कात्रणं उरतात, कटिंगच्या उरतात छोट्या छोट्या, तर असेसुद्धा कपडे त्या लोकांना चालू शकतात. पण म्हणजे ज्या कपड्यांनी ते जखमी झालेले असतात किंवा आजारी असतात, त्याच्यामधून पस निघत असतो, पू निघत असतो, तर ते पुसण्यासाठी म्हणजे निदान हातामध्ये राहतील एवढा मोठा तरी कपडा पाहिजे. तर तर ह्या संस्था खरोखर काम करत असतात, अगदी काम करतात. तर हे मी जे पाहिलं कोविडच्या वेळामध्ये, तर आपल्याला परमिशन नव्हती, आपण म्हणजे आपला जीव सांभाळून आपण स्वतः पण कुठे जात नव्हतो, लॉकडाऊन होतं. तर अशा वेळेला ह्या संस्था लोकांकडून पेपर वगैरे अन्नधान्य मागून कुत्र्यांना अन्न पुरवत होत्या. रात्रीच्या वेळेला ते लोक येत होते, कागदावरती ते भात आणि वरण ठेवून कुत्र्यांना देत होते. केवढी मोठी ती त्यांची सोय करत होते. तर अशा संस्थांसाठी खरोखर आपण छोटंसं योगदान आहे हे. हे फेकून देणे, कचऱ्याच्या डब्यामध्ये घाण करत बसण्यापेक्षा, आणखी तिथला कचरा वाढवण्यापेक्षा असं कोणाला दिलेलं हे दान नक्की सत्कार्य होणार आहे, त्याचं चांगल्या ठिकाणी लागणार आहे. आणि दान देताना एक समजा दुसरं एक छोटंसं म्हणेल मी की जर आपण जी रद्दी देतो त्याच्यातला फक्त 1 किलो रद्दी, थोडेसे पेपर बाजूला काढून ठेवा ह्या लोकांसाठी, ह्या संस्थांसाठी. तर तेही जर त्याच्याबरोबर दिलं तर खूप बरं आहे. हे बघा, खूप चांगले नाही आहेत कपडे, सगळे असे कपडे. एवढंच की परत परत मी सांगते, कारण लोक काय करतात असं म्हणजे व्हिडिओ पळवतात, तर त्यासाठी सांगते परत की नको असलेले कपडे अशा ज्या तुमच्याकडे संस्था असतील त्यांची गाडी येते आणि ते घेऊन जातात. आपल्याला काही द्या म्हणजे तिथपर्यंत जाऊन द्यावे लागत नाही, फक्त फोन करायचा आपल्या आपल्या विभागामधल्या त्या संस्थांना आणि मग ते येऊन घेऊन जातात. तर बस एक सामाजिक कार्य आहे म्हणून मी सविस्तरपणे सांगितलं. नमस्कार, मी Vijaya Dongre.